माहिती तंत्रज्ञान आणि सुरक्षा क्षेत्रातील नवनवीन बदलांची ओळख करून देण्यासाठी जळगाव जिल्हा माहिती तंत्रज्ञान संघटना जेजेआयटीए तर्फे आयोजित जेजेआयटीए आणि सुरक्षा एक्स्पो 2026चे शानदार उद्घाटन आज दिनांक 13 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता जळगावचे जिल्हाधिकारी रोहन घुगे यांच्या हस्ते पार पडले. जळगाव शहरातील खानदेश सेंट्रल मॉल येथे या एक्स्पोचे आयोजन दिनांक 13 फेब्रुवारी ते 15 फेब्रुवारी दरम्यान करण्यात आले आहे. या सोहळ्याला जळगाव जिल्हा माहिती तंत्रज्ञान संघटनेचे अध्यक्ष अतुल पाटील, सीपी प्लसचे क्षेत्रीय व्यवस्थापक प्रवीण पाटील, प्रमा कंपनीचे अंकुर ढोले, ऑल कनेक्टचे संदीप बिरारी, पवन मंधारे, चेतन गावंडे, पुणे असोसिएशनचे राहुल खुर्द, सीमा पाठक, आनंद जगदाळे, धुळे असोसिएशनचे प्रशांत देवरे यांची उपस्थिती होती. स्वतः सॉफ्टवेअर इंजिनियर असलेले जिल्हाधिकारी रोहन घुगे यांनी यावेळी तांत्रिक विषयांवर मार्गदर्शन केले. संगणकातील व्हायरस संक्रमणाबाबत विशेष काळजी घेणे गरजेचे असून सिक्युरिटी प्रॉडक्ट निवडताना गुणवत्तेवर भर दिला पाहिजे. जिल्ह्यातील शासकीय कार्यालयामध्ये, विशेषतः सिव्हिल हॉस्पिटलमध्ये कॉम्प्युटर व्हिजन आणि एआय आधारित अलर्ट जनरेशन तंत्रज्ञानाचा वापर आम्ही करणार आहोत. व्हिडिओ फीडच्या विश्लेषणातून एआयद्वारे चांगले निष्कर्ष काढता येतात. IT आणि सिक्युरिटी इंडस्ट्रीमधील जनजागृती महत्त्वाची असल्याचे सांगत त्यांनी संघटनेच्या उपक्रमाचे कौतुक केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संघटनेचे उपाध्यक्ष सुनील घोलप, सचिव सुरेंद्र मोहनदडे, योगेश चौधरी, विनोद सोनार, संदीप राठोड आणि निलेश जैन यांनी परिश्रम घेतले.
आपण आता सर्वजणांना कल्पनाच आहे की जी इंडस्ट्री 4.0च्या पूर्ण टेक्नॉलॉजीज येत आहे आणि त्याच्यामध्ये जी आपले हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर बोथ वेज जी प्रगती होत आहे, हार्डवेअरच्या मानाने सॉफ्टवेअर फार पुढे चाललेलं आहे. आणि जर आत्ताच आपण एक मागच्या आठवड्यात जर बघितलं की क्लॉड कोवर्कचं जे आत्ताच अनावरण झालेलं आहे, त्याचे 13 प्लगइन्स आले आणि आपण बघितलं की सगळ्या IT services कंपन्यांचे जे स्टॉक्स आहेत ते एकदम प्लमेट झाले. परंतु हे सगळं होत असताना this is a transient time. म्हणजे प्रत्येक इंडस्ट्रीमध्ये जेव्हा स्टीम इंजिन आलं होतं, जेव्हा कम्प्युटर्स आले होते आणि जेव्हा इंटरनेट आलं होतं, जेव्हा WW म्हणजे ची बूम आली होती वर्ल्ड वाईड वेबची, तेव्हा देखील similar kind of situation, transient situation झाली होती. आता आपले जेन AI जे आहेत आणि जे बाकीच्या पण AI technologies आहेत, त्याच्यामुळे सिमिलर काइंड ऑफ सिच्युएशनमधून आपण जात आहोत. तर हे सगळं होत असताना हार्डवेअर पण तेवढंच इम्पॉर्टंट आहे आणि हार्डवेअर कोणतं चूज केलं पाहिजे, सेक्युरिटी कन्सर्न्स तेवढे वाढलेले आहेत. जेवढे आपण इतके इझिली सोशल मीडिया ॲक्सेस करतो, इतके इझिली कुठली आलेली लिंक क्लिक करतो, पण हे करत असताना त्याच्या मागे फिशिंग अटॅक असू शकतो, डीडॉस अटॅक असू शकतो, मालवेअर्स असू शकतात, ट्रोजन हॉर्स असू शकतं, असे कितीतरी वर्म्स असतील, व्हायरसेस असतील, या सगळ्या गोष्टी असू शकतात ज्याच्याने आपल्या सगळ्या सिक्युरिटी चॅनलमध्ये बॅकडोर एंट्रीज मिळू शकतात आणि आपली पूर्ण सिक्युरिटी कॉम्प्रोमाइज होऊ शकते. तर हे चूज करत असताना, आपले सिक्युरिटी प्रोडक्ट चूज करत असताना आपण वाईजली चूज केलं पाहिजे आणि त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे अवेअरनेस. तर कुठले सिक्युरिटी प्रोडक्ट्स आजकाल मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, IT products कुठले आहेत, not only hardware but software, त्याच्यामध्ये आपण कसं फायरवॉल असेल आणि इतरही सर्व जे डेटा प्रोटेक्शनच्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या कशा आपल्याला इन्कॉर्पोरेट केल्या पाहिजे, याबाबतचा अवेअरनेस असणं फार आवश्यक आहे. आणि आपल्या सर्वांचं मी कौतुक याच्यासाठी करू शकतो की ह्या गोष्टीवरती आपण पिनपॉईंट करून अशा प्रकारचा एक एक्सपो आपल्या जळगावच्या आणि इतर खानदेशांमधल्या जिल्ह्यांसाठी आपण आयोजित केलेला आहे. कारण सर्वसामान्य माणसांना ह्या रोजच्या गोष्टी नसतात. आपल्याला ज्या रोजच्या गोष्टी लागतात त्याच्यामध्ये आपण भरपूर रिसर्च करून ठेवतो, परंतु ह्या कधीतरी लागणाऱ्या गोष्टी आहेत. ह्या 4 वर्ष 5 वर्ष तरी ह्या गोष्टींना परत बघायला नाही लागत. तर अशा प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत ह्या चूज करत असताना वाईजली चूज केल्या पाहिजे आणि याच्यासाठी अवेअरनेस फार आवश्यक आहे.
नमस्कार, मी सुनील घोलप, व्हाईस प्रेसिडेंट JJITA. आज आपण कलेक्टर साहेबांच्या हस्ते ह्या आपल्या एक्सपोचं उद्घाटन केलं. आपण आपली जी कॉन्सेप्ट होती आपल्या एक्सपोच्या बाबतीतली, ती कलेक्टर साहेबांना आपण सांगितली, त्यांना ती खूप आवडली आणि त्यांचे काही जे मार्गदर्शन होतं, त्यांनी काही सूचना आम्हाला दिल्या, त्या खरंच खूप चांगल्या सूचना आम्हाला दिल्या. आम्ही त्या नक्कीच इम्प्लिमेंट करू.
सर, हा एक्सपो नेमका किती दिवस चालणार आहे?
हा एक्सपो आता 3 दिवस आहे, 13, 14 आणि 15 फेब्रुवारी.
सर, या एक्सपोमध्ये कुठकुठल्या प्रकारचे नेमका या ठिकाणी प्रकार व्हरायटीज ठेवण्यात आलेल्या आहेत?
ह्या एक्सपोमध्ये आपण IT products म्हणजे जसं डेस्कटॉप, लॅपटॉप्स, प्रिंटर्स, राउटर्स वगैरे, या अँटीव्हायरसेस हे प्रोडक्ट्स आहेत. सिक्युरिटी सिस्टम्समध्ये आपण जसं कॅमेरे, CCTV cameras आहे, वेगवेगळ्या AI based टेक्नॉलॉजीचे कॅमेरे जे नवीन आलेले आहेत ते सुद्धा ठेवलेले आहेत. काही सोलर पॅनेलचे स्टॉल्स आहेत, इंटरॅक्टिव्ह पॅनेलचे स्टॉल्स आहेत. ह्या प्रकारचे आपण इथे ठेवलेले. मी जळगावकरांना हे आव्हान करतो की जास्तीत जास्त संख्येने तुम्ही इथे उपस्थित राहा, जेणेकरून जे आपण ही जी नवीन टेक्नॉलॉजीचे जे आपण इथे आयोजन केलेलं आहे त्याचा फायदा सगळ्यांनाच होईल. तसंच मी विद्यार्थ्यांनाही आव्हान करतो की तुम्ही ह्या एक्सपोसाठी इथे या आणि ह्या एक्सपोचा नवीन टेक्नॉलॉजीचा उपयोग तुम्हाला कसा होतो, काय होतो, हे तुम्हाला इथे नक्कीच शिकायला मिळेल.
नाव सांग.